नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते, मीडियावाले अद्वैतच्या घरी आलेले असतात आणि ते कलाला म्हणतात की मिस्टर सारडा सरांसारख्या प्रशस्त व्यक्तीची फसवणूक जर तुम्ही करत असाल तर जनसामान्यांची आतापर्यंत कितीतरी वेळा फसवणूक तुम्ही केली असेल, हो की नाही, असं कलाला प्रश्न विचारत असतात. त्यानंतर आपल्याला पाहायला भेटतं, पोलीस हे हिऱ्यांच्या दागिन्यांची देवाणघेवाण झालेली रिसीट चेक करत असतात एका फाईलमध्ये, परंतु त्यांना ती रिसीट सापडत नाही. त्यामुळे ते कलाला म्हणतात की आम्ही रिसीट शोधण्याचा प्रयत्न केला परंतु रिसीट सापडली नाही हिऱ्यांच्या देवाणघेवाणीची. यावरून हे सिद्ध होत आहे की तुम्ही डुप्लिकेट हिरे वापरले गेले आहेत तुमच्या प्रत्येक दागिन्यांमध्ये, असं हे सिद्ध झालेलं असतं, असं पोलीस कलासमोर म्हणालेले असतात. आणि न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा आता अद्वैतला मिळणार की तो सुटणार, हा एक खूप मोठा प्रश्न असतो. इकडे आपल्याला पाहायला भेटतं की राहुल हा फोनवरती बोलत असतो, म्हणत असतो की अद्वैतसाठी खूप मोठा खड्डा खणून ठेवला आहे मी आणि त्या खड्ड्यातून त्याला आयुष्यभरासाठी वरती येऊ शकणार नाही, इतका मोठा खड्डा मी त्याच्यासाठी खांदलेला आहे, त्याचं आयुष्य पूर्णपणे बर्बाद होणार आहे, असं तो फोनवरती म्हणत असतो आणि मागून कला आलेली असते. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, कलाने हे ऐकलं असेल की तिला काही ऐकूच गेलं नसेल? तर येणाऱ्या अशाच रंजकदार भागासाठी आपल्या चॅनलसोबत कनेक्टेड राहा. आवडले असतील व्हिडिओज तर लाईक करा. Thank you so much.